जर्सी गाय गाय नाहीच आहे. डुक्कर आणि गाढव यांचं संयोगातून निर्माण झालेला गाईसारखा दिसणारा तो प्राणी आहे. पण जर्सी गाईच्या दुधात विष असतं, हिस्टिडिन नावाचं, आणि त्यामुळे डायबिटीस सारखा रोग घरोघर पसरलेला आहे. आणि डायबिटीस पेक्षा भयंकर गंभीर गोष्ट आहे, नपुंसकता निर्माण झालेली आहे.
मिलिंद एकबोटे सर यांनी एक वक्तव्य केलं की जर्शी गाईच्या दुधामुळे पुरुषांना नपुसकत्व येतं. आता त्याच्यात तथ्य किती आहे, त्याला शास्त्र किंवा रिसर्च बेस काय, अ, त्याची पडताळणी येते का, याचाच आम्ही प्रयत्न करतोय. माझ्यासोबत डॉक्टर मनोज पाटील सर आहेत की ज्यांचा या सगळ्या संदर्भातला जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षाचा अनुभव आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण याच्यात तथ्य किती आहे, त्याला काही संदर्भ आहेत का किंवा त्यांचं काही मत आहे का. सर नमस्कार.
नमस्कार.
दूध म्हटल्यानंतर अनेकांना पवित्र, अमृत असं समजलं जातं. जेव्हा असं आपण ऐकतो तेव्हा ते खरंच तुमच्या पातळीवर, त्या तुमच्या निकषानुसार तुम्ही त्याला कसं पाहता?
दूध हे पूर्ण अन्न आहे असं आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहे.
बरोबर.
आणि पूर्वी आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये घरोघरी गायी आणि गाईचं डायरेक्ट दूध असं आपण घेत आलेलो आहे. आणि आयुर्वेद ग्रंथामध्ये सर्व प्राण्यांच्या जवळजवळ गायींच्या वैशिष्ट्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. त्याच्या सर्व गुणांबद्दल सांगितलेलं आहे. कॉमन गुण म्हटल्यानंतर आपण काही सांगितलेले आहेत, म्हणजे सामान्य म्हणजे सगळ्या दुधाची गुणं समान असतात. अशी काही समान गुणं म्हटली तर त्या गुणांच्या आधारावरती सगळ्यांना सांगितलं की गाईचं दूध हे अतिशय चांगलं असतं, म्हैशीचं दूध हे पुष्टीदायक असतं. म्हणजे ज्यांना आपल्याला बल वाढवायचं आहे, आपल्याला धष्टपुष्ट दिसायचं आहे, अशांसाठी म्हैशीचं दूध. ज्यांच्यामध्ये सात्विकता वाढवायची आहे त्यांनी गाईचं दूध घ्यावं. ज्यांना चपळता हवी आहे त्यांनी शेळीचं, मेंढीचं दूध घ्यावं.
पण पण याच्यामध्ये आहे ना की गाई म्हटल्यानंतर जर्शी आहे, खिलार आहे, कपिला खिलार आहे, तर कोसा खिलार आहे.
असं हां. ग्रंथामध्ये ग्रंथामध्ये असा कुठलाही भेद होत नाही.
ओके.
गाय म्हणजे गाय, गाईचं दूध. हा, क्षेत्रानुसार फरक पडतो.
मग ते जसं की
जसं की आपल्याकडे अ, खिलार गाय जिथं असते आणि जिथं काही आपल्याकडं त्या अ, तपकिरी रंगाच्या गायी असतात आपल्याकडे, हां हां, गीर गाई वगैरे आपण म्हणतो त्या.
हम्म. हां, म्हणजे गीर गाई, हां, एच एफ आहे, जर्शी आहे.
हां, आपल्या लोकल म्हणजे इंग्रजीमध्ये ज्याला नेटिव्ह म्हणतात, त्या कुठल्याही गायींचा, कारण ते जे ग्रंथ निर्माण झाले ते ग्रंथ निर्माण होण्याचं स्थान हे आहे आणि इथल्या आधारावरतीच त्याचं विश्लेषण आहे.
हां. ओके. म्हणजे तसं जर्शी गाईच्या दुधामुळे पुरुषाला तसं नपुसकत्व येतं वगैरे असं काही नाहीये.
गाय म्हणजे गाय.
ओके.
हां, असे काही अ, जर काही विषय बोलायचे असतील तर त्याला रिसर्चचा आधार असायला पाहिजे.
ओके.
मग त्या एव्हिडन्सेसच्या आधारावरती जर कोणी काही सांगत असेल तर त्याच्यावर आपल्याला विषय करता येऊ शकतो. पण प्रत्यक्षात गाईचं दूध हे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे.
बरोबर. ओके.
आणि ती गाय जर आपल्याच भागातली असेल, आपल्याच देशातली असेल, तर ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे. म्हणजे द्रव्य, क्षेत्र, काल, भाव या सगळ्या गोष्टींचा परिणाम अन्नावर होतो, व्यक्तीवर होतो, तसा क्षेत्राचा असतो.
ओके.
मग आता क्षेत्र बदलल्यानंतर ते तिथल्या व्यक्तीला ती उपयुक्त आहे का नाही याबाबत साशंकता आहे. पण त्याच्यामुळे नपुसकत्व येतं का? त्याच्यामुळं पचायला ते जड जातं एवढ्यापुरता विषय आहे, हे आपण रिसर्चशिवाय मानू शकत नाही.
तसा रिसर्च आहे काय?
माझ्या पाहण्यात नाही.
तुमच्या पाहण्यात नाही. ओके. आता मला एकूणच सांगा, मुद्दा निघाला म्हणून, सगळ्याच वयोगटातील लोकांसाठी, स्त्री असेल पुरुष असेल, स उत्कृष्ट दूध कोणतं?
ज्यांची प्रकृतीनुसार, हां, ज्यांची प्रकृती कृश आहे,
ओके. कृश म्हणजे?
हडकोळी, हां हां हडकुळी आहे, त्यांची पचनशक्ती कशी आहे, त्यांची पचनशक्ती, त्यांची कार्यशक्ती किती आहे.
म्हणजे अंगकाठी आहे एकदम. हां. ओके. ओके.
आत्ता आपल्याकडे सेडेंटरी लाईफ वाढलेलं आहे. अशा स्थितीमध्ये म्हैशीचं दूध पचवण्याची क्षमता सगळ्या लोकांच्यात राहिलेली नाही आहे.
ओके.
मग त्यातल्या त्यात पचायला हलकं कुठलं? गाईचं.
Okay.
त्याहून पचायला हलकं कुठलं? शेळीचं.
ओके.
असं आपल्या प्रकृतीनुसार आणि आपल्या कार्यशक्तीनुसार दुधाची निवड करावी.
Okay, okay. Yes, तुम्ही जी माहिती दिली ती अत्यंत महत्त्वपूर्ण होती, कारण लोकांच्या डोक्यातला संभ्रम जो असतो, गोंधळलेली स्थिती असते, ती काढण्याचाच आमचा प्रयत्न असतो. आत्ता तरी तसा कोणता रिसर्च नाही आहे असं डॉक्टरांचं मत आहे. त्यांनी इतरही दुधांबद्दल गोष्टी सांगितल्या की शरीरस्थिती, त्या त्या व्यक्तीच्या अ, शारीरिक क्षमतानुसार दूध हे घेतलं पाहिजे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.